मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर सतीश मालकोटे पुणे जिल्हा लाल कास्टोम, निनाद बडरे सांगली निळा कास्टोम, तुषार जाधव यवतमाळ लाल कास्टोम, दिनेश काकडे मुंबई उपनगर निळा कास्टोम तयार राहायचे.
मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राकेशजी ओला, जिल्हा पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर पोलीस दल, मनपूर्वक आपलं स्वागत. कलेक्टर साहेब, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, उद्योजक प्रशांतजी निमसे साहेब, राष्ट्रवादी युवक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतनजी क्षीरसागर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस दलामध्ये आपल्या
माती आखाडा क्रमांक 1 वरती या कुस्तीनंतर कुस्ती होईल गणेश गडरी जळगाव लालपट्टी
कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय प्रतापजी दराडे सर,
विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम धारण केलेला अमित कुलाळ पुणे जिल्हा हा विजयी.
स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे यांचे या उद्घाटन समारंभानिमित्त हार्दिक स्वागत.
अभिनंदन पैलवान. चला अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर लाल फीत आत या. जिग्नेश अडे यवतमाळ ब्ल्यू फीत आत या.
पैलवान गणेश भाऊ कवडे स्थायी समितीचे सभापती उपस्थित झालेले आहेत.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasin Shaikh Buldhana blue costume.
माती आखाडा 2 चालू कुस्तीनंतर किशोर पवार सोलापूर लाल फीत विरुद्ध किरण करे पुणे शहर
महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्गे यांचं आगमन झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
निळे फीत. आपण तयार राहायचं फीत बांधव.
मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी गुलाबजी
लाल कास्टोम परिधान केलेला संकेत तातडकर अहिल्यानगर. अभिनंदन.
गुलाबजी बर्गे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो.
बर्गे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो.
सतीश मालकोटे पुणे जिल्हा लाल कास्टोम, निनाद बडरे सांगली निळा कास्टोम. चला
पत्रकार संजयजी पाठक, प्रसादजी शिंदे, स्वामीजी गोसावी या सर्व पत्रकार बांधवांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी 2025 उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत.
हॅलो संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला
सतीश हातवर निनाद.
मदने सर,
अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर हा विजयी झाला. अभिनंदन पहलवान.
या
चला किशोर पवार सोलापूर रेड फीत आत या. किरण करे पुणे शहर निळे फीत आत या.
हॅलो, मॅट क्रमांक 1 वरती नगरसेवक बाळासाहेबजी पवार, आदरणीय माजी नगरसेवक विजयजी गव्हाळे, पैलवान अनिलजी गुंजाळ, काकासाहेबजी शेळके आणि उद्योजक शशिकांतजी घिगे यांना विनंती करतो आपण मॅट क्रमांक 1 वरती यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण मॅटवर जायचा.
किशोर हातवरकर, किरण हा चला.
आयोजक गोरखभाऊ खंडागळे,
माती आखाडा एक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला दत्तात्रय खोत विजयी.
दादाभाऊ पांडुळे, आपण या मान्यवरांना स्टेजवरती मॅटवरती घेऊन जायचं.
या कुस्तीनंतर पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत विरुद्ध आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आपण तयार व्हायचं.
महिला आघाडीच्या अहिल्यानगरच्या अध्यक्षा आशाताई निंबाळकर, अरुणाताई गोयल, ॲडव्होकेट शारदाताई लगड हेही मान्यवर मंडळी,
माती आखाडा एक वरती गणेश गढरी जळगाव लालपट्टी विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळीपट्टी. लवकर आखाड्यामध्ये यायचंय पैलवान.
उद्योजक शशिकांतजी घिगे, नगरसेवक बाळासाहेबजी पवार, विजयजी गव्हाळे, पहलवान अनिलजी गुंजाळ या मान्यवरांना विनंती आहे आपण मॅट क्रमांक 1 वरती आपण जायचं आहे. सुहास शिरसाट भाऊ कुठे असतील त्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. सुहास भाऊ शिरसाट. दैनिक सकाळचे वरिष्ठ उपसंपादक माननीय अशोकजी निंबाळकर सर उपस्थित आहेत, मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या 5 दिवसांमध्ये आपल्या कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी अर्थात वाडिया पार्क नगरीमध्ये कुस्ती शौकीनांसाठी हे 5 दिवस अत्यंत ऊर्जादायी असणार आहेत. माननीय माजी नगरसेवक दगडू मामा पवार, भाऊसाहेबजी पांडुळे साहेब, बाळासाहेबजी निकम याही मान्यवरांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आहे.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasim Shaikh Buldhana blue costume.
माती विभाग 2 संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टम धारण केलेला किशोर पवार सोलापूर हा विजयी. अभिनंदन.
पत्रकार
चला पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत आत या, आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आत या.
RK news 24च्या कासलीवाल मॅडम आपलंही सहर्ष स्वागत करतो.
या कुस्तीनंतर सचिन मरकोटे अहिल्यानगर रेड फीत विरुद्ध विजय धुळे रायगड ब्लू फीत आपण तयार व्हायचा.
दगडू मामा पवार, माजी नगरसेवक आदरणीय धर्माजी करांडे हेही उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
पैलवान दिलीपजी झिंजुर्डे उपस्थित झालेले आहेत, त्यांचे मनपूर्वक स्वागत. आदरणीय विशाल भाऊ पवार, भीमराजजी आव्हाड, त्याचबरोबर आदरणीय राहुलजी सांगळे यांचेही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने स्वागत.
चला पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत आत या. आकाश पगारे नाशिक जिल्हा आत या.
मध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेला निनाद बडरे सांगली विजय झाला. अभिनंदन पहलवान.
पिंट्या भोगाडे लाल चला.
तुषार यवतमाळ लाल कास्ट्यूम, दिनेश काकडे मुंबई उपनगर निळा कास्ट्यूम. चला
यानंतर सचिन मुरकुटे अहिल्यानगर लाल फीत बांधून तयार व्हायचं आहे. विजय धुळे रायगड ब्लू फीत बांधून तयार व्हायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये माती आखाडा 1 वरती निळी पट्टी परिधान केलेला हर्षवर्धन पठाडे विजयी. पुढील कुस्ती चला नामदेव केसरे मुंबई शहर लालपट्टी विरुद्ध आकाश साठे अकोला निळीपट्टी.
माजी नगरसेवक पैलवान शिवाजीराव कराळे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत.
86 किलो माती आखाडा 1 वरती नामदेव केसरे मुंबई शहर लालपट्टी विरुद्ध आकाश साठे अकोला निळीपट्टी. लवकर आखाड्यावरती यायचे पैलवान.
माजी नगरसेवक पैलवान शिवाजीराव कराळे यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
तुषार तुषार आतोरकर, दिनेश, हा चालू करा.
चला नामदेव केसरे मुंबई शहर लालपट्टी
संग्राम गिडगे नाशिक जिल्हा विजय.
निलेशजी मदने पुढची लावायची आहे का?
विरुद्ध आकाश साठे अकोला निळीपट्टी.
हात करा मग.
Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasim Shaikh Buldhana blue costume.